मी स्वप्नील ढवळे, ADVANCE PESTICIDE कंपनीकडून या ठिकाणी आपण आज कांदा रोपावर आपण जो डेमॉन्स्ट्रेशन दिलं काजू आणि 2050, तर त्याच्याबद्दल आपण स्वतः फील्ड डेमोमध्ये शेतकऱ्याकडूनच आपण त्याची माहिती जाणून घेऊ की त्यांना काय रिपोर्ट वाटले आणि ज्या वेळेस स्प्रे करायचा होता त्यांना त्या टायमिंगला काय कंडिशन होती आणि आज काय कंडिशन आहे. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, उदय रामचंद्र शेवाळे, मोबाईल
तुम्ही ज्यावेळेस प्लॉटला काजू आणि 2050 ज्यावेळेस स्प्रे घेतला फुलदाण्याला, त्याच्या टायमिंगला तुम्हाला काय फरक जाणवला?
रोपाला काळोख कडकपणा होता. ज्यावेळेला आपण काजू आणि 20-50चा स्प्रे घातला, 8 दिवस झाले औषध स्प्रे घातला होता. दुसरं पण आपल्याला त्याच्यातला त्यातला किलो आपण त्यावेळेला काळोखी जास्त आहे, ग्रीनरी पण चांगली आहे, चकाकी चांगली आहे आणि वाढ त्याला आपण म्हणतो वाढ चांगली झाली आहे आणि कडकपणा आलेला आहे. आणि खाली आपण त्याला काडी म्हणते, ती काडी पण चांगली तयार झाली. त्याच्यामुळं आम्ही काजू वापरून नक्कीच समाधानी.
तुम्ही जे आता या ठिकाणी आपल्या बरोबर शेतकरी आलेले आहेत फील्डला, त्यांना तुम्ही काय सांगाल, काजू 2050 तुम्ही कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे किंवा कसं वापरलं पाहिजे?
कांदा पिकासाठी, रोपासाठी काजू हे सिलिकॉन असणार एक चांगलं ॲडव्हान्स उत्पादन आहे. 20-50 हे चांगलं फॉस्फरसयुक्त खत आहे. त्याच्यामुळे कांदा आणि रोप हे दोन्ही पिकांसाठी दोन दोन वेळा जर ह्या खताचा आपण या काजूचा स्प्रे घेतला तर कांद्याची मान चांगली बनेल आणि रोपाची काडी चांगली तयार होते आणि रोपाला कडकपणा येतो, काळोखी टिकून राहते. इतर औषधांपेक्षा.
धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
या काजूचा काय विषय माहिती आहे का?
आता फोटो काढून घ्या, मग इकडे उभं राहिला.
नाही नाही, काय नाही. काजू आपल्याला मेन पॉईंट म्हणजे काय आहे की ह्याच्यात जे आपला कडकपणा आहे, आता हा पातीचा जो कडकपणा आहे, त्या कडकपणा आपल्याला महत्वाचा वाटतो. काजू टिप्स आहे, टिप्स अटॅक झाला की लूज पात आहे समजा तुमची, ज्यावेळेस तुम्ही टॉनिक मारलं तर पात पिवळी होते. त्याच्या